श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात महादेवांची कोणती सेवा करावी? श्रावणी सोमवार कधीपासून सुरू होतात? सगळ्यांच्याच मनात प्रश्न असेल की श्रावण महिना कधी चालू होत आहे? तर श्रावण महिना हा लवकरच चालू होत आहे. येत्या 4 ऑगस्टला अमावस्या येत आहे व 5 ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार येत आहे. यावर्षी किती श्रावणी सोमवार येत आहेत? श्रावण महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत? श्रावण महिना हा इतर महिन्यांपेक्षा अधिक पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये महादेवांची उपासना केली जाते. आपल्याला जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करतात, आपले पालन पोषण करण्याचे काम विष्णू करतात व आपल्याला मुक्ती देण्याचे काम भगवान शिवशंकर करत असतात. आपल्या संसारिक जीवनात येणाऱ्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्यासाठी आपण महादेवांची पूजा करत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण महादेवांची कोणती सेवा नक्की करावी याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यावर्षी 2024मध्ये 5 श्रावणी सोमवार येत आहेत. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्टला येत आहे, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला येत आहे, तर तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्टला येत आहे, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्टला आणि पाचवा आहे 2 सप्टेंबरला. असे 5 श्रावणी सोमवार पडलेले आहेत. या महिन्यात आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, चला तर पाहूया. 1. या महिन्यामध्ये आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक ही सर्वात उच्च कोटीची सेवा भगवान शंकरांची मानली जाते. 2. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची आरती करावी. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी तरी आवर्जून तुम्ही महादेवांच्या आरतीसाठी मंदिरात जावे. 3. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलीला अमृत पारायण करू शकता, तसेच गुरुचरित्रेचे हे तुम्ही पारायण करू शकता. बऱ्याच स्त्रिया वर्षातून 3दा पारायण करत असतात. 4. प्रत्येक सोमवारी तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांना जल अर्पण करा, दुधाने अभिषेक घाला. तसेच अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही सतत जप करत राहा.
5. तसंच तुम्ही या महिन्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत याचे तुम्हाला पारायण करायचे असेल तरी तुम्ही या महिन्यापासून सुरू करू शकता. तुम्ही 21 पारायण करू शकता किंवा 51 पारायण करू शकता. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात तुम्हाला जितके शक्य असेल तितक्या तुम्ही या महिन्यामध्ये सेवा करू शकता, कारण या सेवांचा फायदा तुम्हाला नक्की होत असतो. तुम्ही एका वेळेस अनेक सेवा या महिन्यामध्ये करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की पहा. धन्यवाद.